आपल्या वाघापूरची ग्रामसभा आहे आणि मी सरपंच या नात्यानं प्रथम इथं आपलं वाघसाहेबांची ओळख करून देत आहो. हे मंत्रालयाचे माजी सहसचिव आहेत आणि यांना मी म्हटलं, बाबा, आम्ही तुमचा सत्कार करणार आहोत. तर यांनी मला अहमदनगरच्या हॉलची आठवण दिली की मी सत्कार घेत नाही आणि खरोखरच आज ते सुद्धा आपल्याकडून शाल किंवा श्रीफळ घेणार नाहीत. त्याच्याऐवजी ते आवडीनं घेतील, पण केव्हा? जेव्हा त्यांच्या मनात हे वाघापूरबद्दलची स्वप्न पूर्ण होतील तेव्हा. तर आता मी वाघसाहेबांना त्यांचं काय मनोगत आहे ते बोलायला विनंती करतो. तर उपस्थित वाघापूर ग्रामस्थ मंडळी हो, माझी चरणस्पर्श करून या सरपंच साहेबांना विनंती आहे. तुम्ही म्हणाल की अहो, तुम्ही एवढं 70 वर्षाचे आणि असं कसं म्हणता? तर गावाचं नेतृत्व करताना चैतन्य, उत्साह, जिद्द, चिकाटी, जोश आणि कष्ट करण्याची वृत्ती पाहिजे. तर ही वृत्ती मला यांच्यामध्ये आढळली. मंत्रालयात मी 40 वर्ष काम केलं आणि साहजिकच भारत मेरा देश है हे मला वृत्ती लक्षात आली. आणि जनता जनार्दन हो, आज ग्रामसभेच्या सुरुवातीसच मी फक्त 5च मिनटं बोलणार आहो महत्त्वाचा, नंतर मग तुमची ग्रामसभा सुरू होणार आहे. तर मी स्वतःच रोज 30 गोळ्या घ्यायचं, ढेरपोट्या होतो आणि 2-3 वर्षात मरून जाईन असं मला आत्मविश्वास होता. परंतु ही भारतमातेची अशी एक महान विद्या आहे की ती आपण श्रद्धेनं आणि निष्ठेनं जर केली, म्हणजे सरपंच साहेब, सकाळी एक महिनाभर 6 एनिमा घ्यायचं असतं, जलधोती करायची असतं, 11पर्यंत उपाशी राहायचं असतं आणि 11 वाजता 50 ग्राम ते जे हिरवे ग्लास दाखवले तसा ज्यूस घ्यायचा, 1 वाजता नॅचरल सलाड हे खायचं, नंतर 3 वाजता कारल्याचा ज्यूस, 5 वाजता हे असे 50% गाजर वगैरे टाकलेले पोहे आणि 7 वाजता एक भाकर, 3 वाट्या भाजी आणि 1 वाटी डाळ. याच्यामध्ये ब्लड प्रेशर, कॅन्सर, डायबिटीज अशा महान व्याधी नष्ट होतात आणि आपली भारत माता यामुळे संपन्न, सुखसमृद्ध होऊ शकेल, आपलं बिलियन रुपयाचं चलन वाचू शकेल. आणि म्हणून मी माझं आयुष्य भारत मातेला अर्पण केलं. आणि आपण जेवढं मला सहकार्य कराल या गावात, तेवढं भारताला फायदा होईल. तर आता माझी पार्श्वभूमी अशी आहे की माझं इथलं बोलणं संपलं. फक्त शेवटी एक सांगावं असं वाटतं की मध्य प्रदेशामध्ये सर्व आमदारांना ही विद्या 2013मध्ये शिकवल्या गेली होती आणि त्यांनी त्यांच्याकडे खूप जाहिरात केली याची. तर अनायासे साहेबांचा जेव्हा मुख्यमंत्र्यासोबत फोटो पाहिला तर मी खास हे बोर्ड बनवलं आणि आपलं गाव जेव्हा व्याधीमुक्त होईल, भले त्याला 6 महिने लागतील, 8 महिने लागतील, तेव्हा साहेबच ठणकावून फडणवीस साहेबाकडे जातील की आम्हाला विधानमंडळात ही विद्या सुरू करायची आहे. तर आता एवढे बोलून हे माझे दोन शब्द मी थांबवतो. आणि आता सरपंच साहेबांनी सूचना दिलेल्या आहेत की ग्रामसभा संपल्यावर इथले जे इच्छुक लोक आहेत ते नागरिक आणि गावातले जे सर्व व्याधीग्रस्त आहेत, ज्यांना असं वाटतं की फुकट आपल्या सर्व व्याधी सुटाव्यात, आपण निरोगी राहावं, चांगलं राहावं, तर त्यांनी ग्रामपंचायत शेजारचा जो हॉल आहे तिथं एकत्र यावं. तिथं अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांनासुद्धा बोलावलेलं आहे. तर एवढे बोलून मी सरपंच माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.